नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज latur Gramin विधानसभा मतदारसंघात आभार सभेत बोलताना shivsena जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांनी माजी आमदार वैजनाथराव शिंदे यांना सवाल केला. अहो, लोकांना निष्क्रिय म्हणताय दादा, पाच वर्षात तुम्ही काय केलं हे सांगा. अहो, तुमचा अपमान केला, गाडी खाली उतरलं, तुम्हाला बोलू देत नव्हते, हे लक्षात ठेवा. नेमका Balwant Jadhav काय म्हणाले ऐका. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
आजचे सत्कार मूर्ती rameshappa karad, ज्या बहादर मतदाराने महाराष्ट्रामध्ये हा इतिहास निर्माण केला. आत्ता साठे साहेबांनी सांगितलं होतं की जातीचं सर्व जातीचे गणित चुकून फक्त शेतकऱ्याच्या जातीचा मुलगा म्हणून ज्यांनी आपल्याला निवडून दिलं त्या सर्व मतदाराला नमस्कार. या मंडलचे अध्यक्ष माने साठे, आज या सभेला यायचं टाळू लागलो होतो, थकलो बी होतो, वय बी झाले. आत्ताच बघितलं किती जोरामध्ये ऋषीदादा भाषण करतेत, ते पंचवीस तीस वर्षाचे, मी पासष्ट वर्षाचा. त्यांच्यानंतर माझं भाषण ठेवलं की मला आवाज वाढवावा लागतोय, पण करावं तर लागेल. आज मी भाषण करायचं टाळू लागलो होतो, यासाठी आराम करावा असा. दोन मॅचेस होत्या I P एलच्या, बघत बसा वाटलं होतं, पण पद्माकररावचा फोन आला, चिंचोलकरचा भाऊ आलंच पाहिजे. आणि बारा वाजता ऋषीदादा तुम्ही म्हणलेलं मला एकानं ते दाखविलं, वैजनाथ दादा काय म्हणले ती ती बघितल्यावर आप्पा भाषण करावंच वाटलं मला, यावंच वाटलं, कारण दादा माझा आवडता मित्र आहे, हाय त्यांच्याकडं वैजनाथ दादा, पण माझा आवडता मित्र आहे आणि त्यानं बोललं तर मला बोलावंच लागतंय. आता त्यांनी आज सांगितलं निष्क्रियपणा झाकण्यासाठी तुम्ही टीका करताय. दादा तुमच्याबद्दल काय बोलून काय नाही, तुम्ही पाच वर्ष आमदार होतो, कुठं तर तुम्हाला काम करू दिलं का हो? तुम्ही सांगत होतो. बद्दल साक्षीदार आहेत, रेणापूरच्या जीबी मध्ये कारखाना, रेणा कारखान्याच्या नीट कामं करत जावा, खोटं बोलू नका. बोलले होते ना बद्दलजी, हेच लोक देशमुखाने तुम्हाला आमदार केलंय, गुन्हा वागा. हो का, तुम्हाला व्हाईस चेअरमॅन केलंय, आम्हाला बी कळतंय तुम्हाला बोलावं लागतंय. व्हाईस चेअरमॅन केले, पगार जेवढे आहे तेवढेच बोलायचं, चेअरमॅन केलं नाही अजून. चेअरमॅन केल्यावर बोला की तुम्ही, मला माहित आहे तुम्हाला निवडीला चेअरमॅन व्हाईस चेअरमॅन केले, तुम्हाला बोलावं लागतंय. अजून एक आहेत आमचे पुतणे, त्यांना बी व्हाईस चेअरमॅन केले.
डी सी सी बँकेला, माझा पुतण्या जवळचा, त्याला बी बोलायला लावलं, त्यानं बोललं का नाही माहीत नाही, त्याच्या नावानं पेपरला दिलं आणि हटकून चाललंय. बोला ना तुम्ही स्वतः पडलेल्या उमेदवारांना बोला काय बोलायचंय ते, मी हे केलं होतं तुम्ही हे करत नाहीत सांगा, तुम्हाला सांगायला तोंड नाही म्हणून माणसं कशाला उभा करता आणि सांगता दादा माझ्याकडे तुमचे लई किस्से आहेत, फार गाडीतून आम्हीतनं उतरवल्यापासून काय केले राय सांगा गेले इलेक्शनमध्ये सांगत होतो, आता सांगायचं बंद करतो, दादा आपला माणूस आहे म्हणून. हे असंच राय सांगा, विलासराव गेले, अमित भैया आले पालकमंत्री होते, मग दादा माजी आमदार आणि माझी माझे मित्र आहेत एक व्यंकटराव बेदरे अध्यक्ष, संभाजीनगरला निघाले, गाडीत बसले आणि सांगायला सुरू केले, साहेब जरा लक्ष द्यावं लागेल, लोक नाराज व्हायलेत, तुम्हाला लोकात यावं लागेल, असं जमणार नाही, साहेब गेले आता आपल्याला करावं लागेल. ऐकून घेतले आणि बीडीच्या पुढे गेले की घाटामध्ये गाडी थांबव म्हणते, थांबव, उतरा खाली म्हणते, मला राय देता का म्हणते. अक्षरशः गळ्याला पडले दोघांना, ऑटोनं टमटमनं बसून माघारी आले, दादा तुमचे पन्नास किस्से माझ्याकडे आहेत, तुम्ही निदान रमेश अप्पावर बोलू नये, कामावर बोलावं, आपला कारखाना आहे, कारखान्यावर काम करावं, शेतकऱ्याची मान खाली जाणार नाही, शेतकऱ्याचा ऊस अडणार नाही, शेतकऱ्याला नडवलं जाणार नाही, हे काम तुम्ही करावं, शेतकऱ्याचे पुत्र आहेत, आजही तुम्हाला वंदन करतो शेतकरी म्हणून आणि तुमचं सन्मान करतो. तुम्हाला बोलायला लावलं म्हणून बोलू नका. आणि कशासाठी आज मी सांगितलं ना, या गावामध्ये मी कधी कधी आलोय, वल्लासोबत केशवराव सोनवणेसाठी एकाहत्तर बहात्तर मध्ये आलोय, के जाधवसाठी दोन सभा केल्यात, दिनकर मानेसाठी सभा केल्यात, पद्माकर चिंचोलकर तुमच्यासाठी सभा केल्यात, त्या सर्व देताही होत्या भेट्याच्या, त्यांच्यासाठी सभा केल्यात, बापू काळदातेसाठी आलोय, दिनकररावसाठी आलो, दिनकरराव बी पावले काम करायचे, पण जेव्हा सत्तावीस गावं निघाले कपट सुद्धा वेगळे केले तुमचे. सत्तावीस गावामध्ये पहिलं काम करायचे आणि मतदारसंघ बाजूला झाला प्रदीप भाऊ, आणि मतदारसंघ झाला पुन्हा माझ्याकडे ते गुणवंत कारंडे म्हणून आहेत, त्यांनी काय तर काम घेऊन झाले नाही म्हणजे ती मतदारसंघ बाजूला झालाय, सोसायटीला उभा टाकले गुणवंतराव, आणि साहेब कारखान्याचे तुम्ही चेअरमॅन आहात, काय तर मदत करा म्हणले. लई लोकांना बघितलं मी, म्हणजे काय आता ती लोक माझ्याकडे झाले ना, आता माझ्याकडे काय बी नाही. ती गुणवंत घंटाभर बसला, चहा बी पाजला नाही. गुणवंतनं सांगितलंय माझ्या मनचं नाही, गुणवंत कारंडे माहिती आहेत ना तुम्हाला. ही सत्तावीस गाव बाजूला झाले लगेच दृष्टी. आज एकमेव माणूस आहे.
रमेशप्पा दोन हजार आठ ला पडले, विसरले नाहीत. रमेशप्पा दोन हजार चौदा ला पडले, विसरले नाहीत, त्या लोकांमध्ये परत गेले. दोन हजार एकोणीस ला ह्यांना कळालं की आता रमेशप्पा आपल्याला सुधरू देत नाही, उमेदवार बाहेरचा आणायचा नाही, लेकरू आणायचा आपलं धीरज भैया. मग यांनी काय करावं? आधी कागद तुम्हाला सांगितलं ना, धनंजय देशमुखचे काढले होते. आप्पा आले तर धनंजय देशमुख आणि आप्पाला कटवलं तर dhiraj deshmukh. मग आप्पाला कटवायचं काय केलं? का सोडले मी उद्धव ठाकरे आणि शिंदेकडे गेलो. मला आज चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारण करणाऱ्या आणीबाणीपासून बळवंत जाधवला उद्धव ठाकरेंना टाळलं, अमित देशमुखच्या सांगण्यावर पप्पू कुलकर्णीला तिकीट दिलं, पप्पू कुलकर्णी उमेदवार. आणि गेल्या वेळेस आप्पाच्या विरोधात सचिन देशमुख काढला. कुठला देशमुख? शिवसेनेत त्याचं नाव नाही, चिठ्ठी नाही, कधी आलं नाही. आदल्या दिवशी तिकीट जागा उद्धव ठाकरेंनी विकली आणि या ठिकाणची जागा विकणारा आणि या इथल्या शिवसैनिकाशी गद्दारी करणारा उद्धव ठाकरे खरा गद्दार आहे, ज्यांनी शिवसैनिकाशी गद्दारी केली, खरा गद्दार त्याने. आणि ही जागा देशमुखाला विकली आणि ती विकल्यावर त्याला मतं किती पडले? चौदा हजार का बारा हजार, ही चौदा हजार. आणि नोटाला किती पडले? एकोणतीस हजार सातशे आठशे. म्हणजे लोकांच्या मनाच्या विरोधात राजकारण करणाऱ्या उद्धव ठाकरेला सोडून मी एकनाथ शिंदे साहेबाकडे यासाठी गेलो. एकनाथ शिंदे तुमच्या आमच्यासारख्या कुटुंबातून आलेला आहे. सातारा गावामध्ये गाव होतं, पाच एकर शेतीवर भागत नाही, म्हणून हा माणूस भी ठाण्याला आला, ऑटो चालवला, शाखा प्रमुख झाला, शाखा प्रमुखाचा नगरसेवक झाला, नगरसेवकाचा आमदार झाला आणि आमदाराचा मंत्री झाला आणि मंत्र्याचा झाला. तुमचं आमचं दुःख त्याला माहित आहे, त्याला येलो मिलो माहित आहे, त्याला हॅब्रिड माहित आहे, त्याला वातीचा स्टो माहित आहे. असा माणूस तुमच्या आमच्या रक्तातला माणूस महाराष्ट्राच्या गेला म्हणून उद्धव उद्धव साहेबाला सोडून एकनाथ शिंदे साहेबाकडे गेलो. आता सांगितलं ऋषीदा की अन्नदान, अन्नदान हा तुमच्या घरचा आजोबापासूनचा पायंडा आहे. त्यांच्या घरातून कुणी ओला हात करून गेल्याशिवाय दादाराव कराड, जे माझ्या वडिलाचे मित्र होते, आम्ही दिंडेगाव त्यांच्यामध्ये एक नदीच भेटायला गेल्यावर बिगर जेवता तुमच्या प्रयाग अक्काने आणि दादानं कधी आम्हाला येऊ दिले न जेवता असा दिवस गेलाय. अन्नदान तुमच्या रक्तामध्ये. तुम्ही इथंच नाही, पंढरपूरच्या वारीला जाऊन बघा, रोज चाळीस ते पन्नास हजार ते लाख लोक जीव घालण्याचं पुण्यकर्म एम I T मार्फत हे कराड कुटुंब करत असतंय. आणि म्हणून साठेने विषय काढला जातीचा. आम्ही जात बघितली नाही, आम्ही एक जात बघितली, रमेशप्पाची जात ही शेतकऱ्याची जात आहे, माझी जात शेतकऱ्याची आहे. मला ओबीसी मराठा कळत नाही.
मी बहात्तर आधीचा सगळा ग्रामीण भाग बघितलाय, कुठं जातीवाद होता? सुताराच्या दरवाजामध्ये आम्ही जाऊन बसत होतो, माझे हे काम करून दे म्हणून. कुंभार आमच्या घरी येत होता, कोळी पाणी घालत होता, वारीक भाकरीवर आमची कटिंग करत होता, धोबी त्याचं काम करत होता, दहा गावामध्ये एखादा लोहार होता, बलुत्यावर सगळं भागत होतं, एक सुखी संसार चालत होता. कुठं जात होती? माझ्या या गावामध्ये गावामध्ये आम्हाला जर जेवायचं दादा असेल तर दादा म्हणायचे ह्यांचे वडील हरिचंद्रराव माझ्या वडिलाला, कुणाच्या जीव नका, फक्त माझ्या जेव्हा तुम्हाला काय, आम्हाला दुसऱ्या गावात जमीन मिळाली होती, कोणतर जेवणात तुम्हाला काहीतरी विषबाधा करेल. प्रयाग अक्कानी म्हणजे ह्यांच्या आत्याने आमच्या वडिलाला कधीही दुसऱ्याकडे जीव दिला नाही. इतकी नाती ही सांगते, ही शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि म्हणून ज्यांनी आजपर्यंत गडियून उतरले ते घोड्यावर, घोड्यावरून घोड्यावर असेल तर खाली कधी जमिनीतच उतरले नाहीत. मग त्या पंडित जवाहरलाल नेहरू पासून एक घराणेशाहीची परंपरा, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी, स्वतःच्या खानदानसाठी नाव घ्यायचं, दीनदलितासाठी, गोरगरिबासाठी शाहू फुले आंबेडकर या तिघाची नावं घ्यायचे आणि सत्तेवर बसवायची वेळ आली की अमित भैया या ठिकाणी, धीरज भैया या ठिकाणी, दिलीपराव या कारखान्यावर, आम्ही वैशालीताई या कारखान्यावर, दुसरी ती मुलगी काय नाव सौ दिलीपरावची मुलगी त्या कारखान्यावर, इकडं पडलं लिखरू, काय काय करील धीरज भैया पडला काय रे, घरात काय करील, लगी बँकेवर चेअरमॅन. आपले काकडे साहेबाला डावलून, श्रीपती काकडे त्यांच्यापेक्षा सिनियर, त्यांना घरी बसवलं. मोठा दुसऱ्याला होऊ देत नाही. मारुती महाराजाचा कार कारखान्याचा चेअरमॅन, ज्या लोकांनी काँग्रेसचे आहेत ना ती, ज्या लोकांनी बसवराज पाटलाला विरोध केला, बरोबर आहे ना आप्पा, त्याच लोकांना कारखान्यावर बसवलं. इतकी वाईट नीती या ठिकाणी. मी म्हणजे पक्ष, ते काँग्रेस पक्षाचे नाहीत, मी म्हणजे पक्ष, मी म्हणाल ते मानलं पाहिजे. आणि म्हणून पक्षाच्या विरोधातही कित्येकदा गद्दारी केली. असे हे गद्दार आम्हाला नाव ठेवत आहेत. पण मित्रांनो, आता त्यांना नाव ठेवण्याची वेळ नाही. लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला सात हजार. आपल्याला हे परिवर्तन करावं लागेल. त्यांच्यापेक्षा आम्ही वेगळे आहोत, आमचं सरकार वेगळं आहे. आज केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, आम्ही सत्ताधारी आहोत. आणि ग्रामीण भागातली लूट ज्या पद्धतीनं होती ती लूट रोखली गेली पाहिजे. लूट ह्या माणसाची कशातून होते? माझ्याकडे आत्ताच त्यांनी सोयाबीनचं सांगितलं. सोयाबीन उगवतंय, काढायला चार हजार पाच हजार रुपये आपल्याला मजुरी लागते आहे. औषध फवारून करून जेव्हा बाजारात येते तेव्हा ते चार हजार तीन हजारच्या आतला असेल तर शेतकऱ्याची लूट त्या ठिकाणी होते. मी ऊस पिकवतोय, ऊस भरतोय, नऊ महिन्याचा ऊस आहे, दहा महिन्याचा ऊस आहे, मी थंडीमध्ये त्याला पाणी देतोय. पाणी देताना अंगाला चिऱ्या पडतात त्या उंदात्या, उन्हामध्ये पाणी देतोय, चिखलामध्ये जातोय, रात्री रानडुक्कर येते तरी मी रानामध्ये जातोय आणि काम करतोय. ही शेतकऱ्याची जात याची लुटली जाणारी पन्नास वर्ष. आज ही म्हणतात आम्ही विकासाची कामं केली. काय हो, दहा वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस तोड कामगार येत होते, कोयता लावायचे का ऊसाला? किती एकर आहे, एकरी किती मागायचे? दोन हजार, चार हजार, पाच हजार. काय आम्हाला बकरं द्या, आम्हाला एवढी ज्वारी द्या. ऊस उत्पादक शेतकऱ्याला ही कारखान्याचे लोक ऊस तोड कामगार मागत होते का नाही? तेव्हा ही काय करत होते? ह्यांनी काय केलं, ह्यांनी काय नियोजन केलं? परवा माझ्या कारगावच्या शेताला ती काय मशीन लावली, हार्वेस्टर, काय ऊस तोडणी यंत्र, काय हार्वेस्टर, आणि ते म्हणजे हार्वेस्टरची पूजा करा. मी म्हणलं बुटानं करीन पूजा, म्हणलं तुझ्या भाळ म्हणलं पूजा हार्वेस्टरची राहते का? गुणानं तोड नाही तर बुटानं मारीन. ही म्हणण्याची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे. यासाठी Balwant Jadhav राजकारण करतो. कुणी तुम्हाला लुटलं नाही पाहिजे. काय काम असतात, साधं एखाद्या ठिकाणी जर लाईट गेली, त्या ठिकाणचा बंद पडलं, काय म्हणतो आपण त्याला, ट्रान्सफॉर्मर बंद पडलं, महिना महिना नीट होत नाही, फोन केलं सांगत नाही, मग आपण पट्टी गोळा करायची गावातल्या सगळ्यांनी, त्याला पैसे नेऊन द्यायचे. हे बंद करा. आणि आज मी खात्रीनं सांगतो, जर तुम्हाला कोणी पैसे, तलाठी असू, एम एस सी बी वाला असू, आणखी कुणी असू, जर पैसे मागत असेल तर आप्पाला सांगा, नाही तर मला सांगा, आणि पैसे मागणाऱ्याला बुटानं मारा, केस फुकट काढायची जिम्मेदारी माझी. हा भाग भ्रष्टाचार मुक्त असला पाहिजे. शेतकऱ्याला लुटणारा माणूस असला नाही पाहिजे. शेतकऱ्याचं जीवनमान सुधारलं पाहिजे. आज मी सांगत असतो की आता आमदारकी संपली, पंचायत समितीमध्ये सुद्धा शेतकऱ्याचा पुत्र असला पाहिजे, जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याचा पुत्र असला पाहिजे, त्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे. आणि म्हणून मी सांगत असतो की आता गावच्या सोसायट्या आहेत, फक्त कम भरण्यासाठी नको, गावच्या सोसायट्या मजबूत करा, त्या ताब्यात घ्या. आणि गावच्या सोसायटीमधून खत गावची सोसायटी देईल, बियाणं गावची सोसायटी देईल, गाईचं दूध गावचं सोसायटी घेईल, आणि देत असताना फक्त सोसायटी मार्फत. शेतकरी यामुळे अडचणीत नाही की त्याचं पिकत नाही, शेतकरी यासाठी अडत आहे की त्याचं विकत नाही. तुमचं सोयाबीन विकून आडत्या एसी मध्ये बसतोय, गाडीमध्ये फोडतोय फोरचा केला. तुमचा माल जेव्हा तुम्ही बाजारात घेऊन जाता, आंबे असो, जांभळ असो, बटाटे असो, तो बागवान तो एसी मध्ये फिरतोय आणि तुम्ही मात्र उन्हामध्ये आहेत. हे रूप बदलण्यासाठी राजकारणामध्ये मी आहे. Balwant Jadhav यासाठी राजकारणात नाही की आमदार खासदार झालं पाहिजे. एकोणीसशे पंच्याण्णवला तिकीट मिळालं मला विलासरावच्या विरोधात कवेकरच्या ऐवजी. मी कवेकरला दिलं, हो आमदार म्हटलं, पण लोकांचे प्रश्न सोडून. ती एक नवच प्रकरण निघालं. आज आप्पा जीव घालले की मला एवढा आनंद वाटतंय. चपात्या मोजल्या होत्या आप्पा तिनं आमच्या. आता आप्पा बोलू देत नाही त्या कवेकरनं. काय बद्दलची सांगू का ना काय?
बद्दल साक्षीला आप्पासाठी मी दहा बारा सभा केल्या, त्याच्यासाठी एकशे वीस सभा केल्या, सगळ्या गावात फिरलो, निवडून आलो. ती निवडून आला तेव्हा मोजायची चिठ्ठ्या होत्या, चोवीस तास मोजणी झाली. थकलो, घरी जाऊन झोपलो. निवडून आले कवेकर, आता आपलं राज्य आलं असं वाटलं, झोपलो. आणि मी झोपलो, ती झोपली, आणि ती चार वाजता आले की बद्दल पळत, आणि ती गेले की म्हणले आपल्या सोडून, मग आपण बी जावं लागतंय म्हणले. मग ठरलं असं की अदनान खानी गाडी करायची, सांगू ना आप्पा, मग मी जेवण करायचं, वाटत ह्याने सगळं चिकन मटन काय ते आपण होयच म्हणायचं. गेलो आम्ही तिथं, गेलो सकाळी असं कसं म्हणलं, मग दुपारचं जेवण कवेकर कर हो ना देऊ म्हणले. आणि मग तिथं कैलास नावाची खानावळ हुडकून काढली खबदारीतली, गेलो तिथं आणि त्यांनी ते अदनान खाकडे बिल ठेवलं. जेवण झालं, ते अदनान खा म्हणला हाय चांगलं द्या. बिल द्यायची वेळ आली किती, मग काय एवढं कसं झालं बिल, कोण जेवलं, ही काय ही काय, ही चपाती आहेत किती, सदोतीस, कोण कोण खाल्ल्या म्हणले. आर म्हणलं मी देतो बिल, काय लावला. जेव्हा आप्पा ही जेवण देऊ लागले, मला आप्पा सकाळी सकाळी आठवते कशा लोकांना आपण हे केलं. आणि पुन्हा अजून आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, आप्पाची ग्रामीण मला पाहिजे. आणि म्हणून आप्पाला जस्ता मी बोललो, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी साडेतीन एकर शेती असणाऱ्या शेतकऱ्याच्या घरचं लेकरू आहे, फक्त शिकलो म्हणून इथं आहे. शाहू फुले आंबेडकरांना मानलो, त्यांचा आचार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जेव्हा मी आज जयंत्या बघतो सगळ्याच, बाबासाहेबांनी सांगितलं मी तू वाचायला, तू लागलास नाचायला, हे वाक्य मला आठवतंय. बाबासाहेबांनी जे सांगितलं ते अंमलात आणलं म्हणून Balwant Jadhav इथं आहे. तुम्हाला खोटं वाटेल, लातूरून गोदातीत समाचार पेपर घेऊन सायकलवर मी औषधाला आणून टाकायचा, मालक दोन रुपये द्यायचा. आणि त्या दोन रुपयावर शिकलो, कारण मला ते आठवतंय की माझ्या चुलत्याला, माझ्या चुलतीच्या लुगड्याला आणि धोत्र्याला असलेलं ठिगळ मला आठवतंय, आणि त्याच समाजाचं मला देणं लागतंय, म्हणून आज मी आप्पासोबत फिरतोय. देणं आहे, हा समाज सुधारला पाहिजे, ह्याला कोणी लुटलं नाही पाहिजे. <coughs> देशमुखाशी आमचं वैर नाही. ज्या पद्धतीचं तुम्ही राजकारण करता, द्वेषाचं राजकारण म्हणता ना आप्पा, केशवराव सर्व सोनवणे ज्यांनी धनेगाव डॅम बांधला त्यांनी विरोधात बोलले म्हणून त्यांचा ऊस वाळवला, त्याला द्वेषाचं राजकारण म्हणतात. बबरुवान काळेचे शेवटी काय हाल झाले ते आम्ही बघितले, त्याला द्वेषाचं राजकारण म्हणतात. मोरे मामा साठ एकर ऊस वाळवला, आमच्या विरोधात प्रचार केला, वेळ लागला त्या माणसाला, त्याला द्वेषाचं राजकारण म्हणतात. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक, ज्यांनी बर्दापूर पोलीस स्टेशन निजामाचं बॉम्ब लावून उडवलं, त्यांना ऊस न्यायचा असेल तर तुमच्या पोरानं कवितराचा प्रचार केलाय, माफी मागा म्हणणारी ही अवलाद ही शेतकऱ्याची अवलाद असू शकत नाही, आणि म्हणून याला द्वेषाचं राजकारण म्हणतात. त्याच्या विरोधात तुम्हाला मला इथल्या युवकांना माझी विनंती आहे की जय म्हणत फिरू नका, गाव हातात घ्या, स्वतः गाव चालवा, गावची सोसायटी करा, जे आपल्याकडे पिकतंय त्याचं रूपांतर करायला शिका.
सोयाबीनपासून किती प्रोडक्ट होते, पाच दहा लाखामध्ये कारखाने निघतात. सोयाबीनपासून सांडगा होतंय, सोयाबीनपासून दूध होतंय, दोनशे प्रकार होते. नोकरी मागे लागत हिंडू नका. आणि हे करण्यासाठी ऋषीदादा, आप्पा आणि आम्ही तुमच्यासोबत आहेत. सरकारी यंत्रणा, सरकारच्या एवढ्या योजना आहेत, त्या योजना ऋषीदादा शेतकऱ्याला समजावून फक्त गरजवंत शेतकऱ्याच्या दरवाज्यात गेली पाहिजे याची काळजी आपण केली पाहिजे, हे लक्षात घ्या. शेतकऱ्यासाठी शंभर टक्के अनुदानावर गोडाऊन होते. मी latur कळंब रोडला जेव्हा बघतो सगळे व्यापाऱ्याला दिले, ती एकही शेतकऱ्याला मिळत नाही. योजना कुणाच्या घशात जातात? सरकारी योजना शेतकऱ्याच्या दरवाजात गेली पाहिजे. एवढं जरी आम्ही काम केलं आप्पा, तर या लोकांचे उपकार फिटतील असं मला वाटतंय. हा लोक आत्ताच मी सांगितलं, आमचं एक आहे मारुती महाराज राहू, मांजरा राहू, निवळी राहू, त्याच्यात शेतकऱ्याचा नऊ महिन्याचा ऊस नऊ महिन्यातच गेला पाहिजे, बारा महिन्याचा ऊस बारा महिन्यातच गेला पाहिजे. शेतकऱ्याची अडवण अडवणूक कराल त्या दिवशी दाखवू की shivsena आणि भाजप एकत्र आल्यावर कसं टिकरू घेऊन मागं लागते, ती आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळं यापुढे या शेतकरी ग्रामीण भागातला दहशतीखाली राहणार नाही आणि ते आम्ही राहू देणार नाही अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.